हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आजची खूप महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे railway ग्रुप डीवाल्या विद्यार्थ्यांसाठी. जे विद्यार्थी railway ग्रुप डीचा अभ्यास करतात आणि ज्यांनी दोन हजार पंचवीसचा railway ग्रुप डीचा फॉर्म भरला असेल, तर railway ग्रुप डीची एक्झाम डेट आउट झालेली आहे आणि सतरा नोव्हेंबरपासून आपला पेपर आहे. ही माहिती आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. railway ग्रुप डीची एक्झाम डेट आलेली आहे आणि वेळ खूप कमी आहे. जवळपास दोन ते अडीच महिने आपल्याला मिळणार आहेत आणि या दोन ते अडीच महिन्यात आपल्याला पूर्ण अभ्यासक्रम करायचा आहे, कारण याचा सिलेबस खूप मोठा असतो आणि याचा अभ्यास करून आपल्याला एकच पेपर क्लिअर करायचा असते आणि एकच पेपर असल्यामुळं पेपर खूप टफ असतो आणि याचा सिलेबस खूप मोठा आहे. यामध्ये मॅथ्स, रिझनिंग, सायन्स आणि जी के जी एस करंट अफेअर्सचे क्वेश्चन दिलेले असतात आणि खूप टफ पेपर असतो. railway ग्रुप डीची तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलवर G K G S, current affairs आणि सायन्सचे खूप व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही नक्की जाऊन चेक करा, त्याचा तुम्हाला ग्रुप डीमध्ये नक्की फायदा होईल. तर सतरा नोव्हेंबरपासून पेपर आहे आणि डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत पेपर चालणार आहेत आणि दहा दिवस आधी आपल्याला एक्झाम सिटी आणि एक्झाम डेट माहीत पडणार आहे. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांना railwayची पास येते, त्यामुळे त्यांना दहा दिवस आधी त्यांची एक्झाम सिटी आणि एक्झाम डेट माहीत पडणार आहे आणि इतर विद्यार्थ्यांना चार दिवसाच्या आधी ई कॉल लेटर येईल. तर ही सगळी प्रोसेस आता दोन महिन्याच्या नंतर सुरू होईल, त्यासाठी आपल्याला तयार राहणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा लास्ट चान्स असेल तरीसुद्धा आपल्याला हा गमवायचा नाही, कारण आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये सिलेबस पण खूप मोठा आहे. यामध्ये मॅथ्स, रिझनिंग आणि सायन्स आणि जी के जी एसचे सुद्धा बरेचसे क्वेश्चन करंट अफेअर्सचे विचारले जातात. सायन्स याच्यामध्ये खूप टफ असते त्यामुळं, आणि पेपर पास झाल्यानंतर यामध्ये रनिंग आणि वजन उचलायचीसुद्धा दुसरी प्रोसिजर असते आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते. म्हणून हा पेपर पहिले क्लिअर करणं खूप गरजेचं असते. तर मित्रांनो, ही होती खूप महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आपल्या सगळ्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ जी के जी एस आणि सायन्स कम्प्युटरचे अपलोड केलेले आहे, ते नसन बघितले तर बघा, कारण ग्रुप डीसाठी तुम्हाला खूप त्या व्हिडिओची मदत होईल. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.